दादी शाळेत जा, गाडी येते आता. का आज जा वाटना का शाळेत? होय, जा वाटना. ए बेबे, बेबी, तू जा दादाच्यावर शाळेत. का जा की. ए जाय जा. ए दाद्या उठ रे. दादू उठ की दादू. जायचं आहे का नाही शाळेत एकदा सांग मला. का आजच्या दिवस सुट्टी घेतो का? हम्म?
रोज रोज का बरं शाळेत पाठवता?
मग शाळेत जायचं नाही काय? का ग सुट्टी घेते का आजच्या दिवस? शाळेची गाडी आली की का? हा का नका जायचं?
एवढं सांगितलेलं करत नाही का? चला शाळेत जायचं.
पंटार तर पांघरून घेऊन बसायला. ए बेबी.